हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वांगा बटाटा आज मिक्स भाजी. ते कसं बनवायचं ते बघूया. एकदम मस्त रसरशीत, चवीला चांगली टेस्ट लागणारी, तोंडाला अशी झोमणारी भाजी, एकच नंबर होती हे मिक्स भाजी. जसं आचार्यानं लग्नात त्याच्यात बनवितो तशी भाजी होते कार्यक्रमात. आता कढई गरम झाल्या, तेल टाकून घेते मी. 2 पळ्या तेल टाकले मी. घेऊया, तेल गरम झालंय. जिरे तडतडली मोहरी टाकूया. हे कढीपाला पण टाकून घेऊया. हे बारीक कट केलेला कांदा आहे, चांगला परतून घ्यायचा कांदा व्यवस्थित. मस्त तांबूस होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा ह्याला. आपण ह्याला काय खोबऱ्याचं वाटण बिटण न घालता असंच बनवणार आहे. एकदम असंच नंबर एक होते, खायला चवीला टेस्ट लागते भारी. आपण थोडं आलं लसणाची पेस्ट पण टाकून घेऊया ह्याच्यातच. चांगलं परतून घ्यायचं ह्याला, चांगला त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं थोडं मस्त. त्याला परतलं ना चांगलं त्याचा वास येत नाही. आता ह्याच्यातच बारीक कट केलेला टमाटा टाकून घेऊया. थोडासा माझा टमाटो कच्चा होता हिरवट, त्याच्यामुळे असं दिसते पांढरट पांढरट. हे बघा, हे टोमॅटो टाकून घेते. आपण हळद टाकून घेऊया एक अर्धा चमचा. लगेच ह्याच्यामध्ये हे का मसाले टाकून घेऊया. हे कलरसाठी लाल आहे काश्मीरी, हे आपला घरचा येसूर आहे. आणि सगळं ह्याला एकत्र करूया. आपण लगेच मीठ पण टाकून घेऊया ह्याच्यात, म्हणजे चांगलं बारीक होतं हे. चवीपुरतं मीठ तुमच्या तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. ह्याला चांगलं मंद आचेवर 1-2 मिनिटं शिजू देऊया झाकण लावून. हे बघा, असं झाकण लावून घेते 2 मिनिटं, झाकण लावून शिजून घेऊया. 1-2 मिनिट झाले, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघू शकता कसं मस्त तेल सुटलं ह्याला. आता ह्याच्यातच आपण हे बटाटे टाकून घेऊया.
अगोदर बटाटे टाकायचं म्हणजे लवकर नरम होते ते. वांग कसं लवकर शिजतं, बटाटा शिजत नाही, त्याच्यामुळं अगोदर बटाट्याला टाकून घ्यायचं. मग असं जरा फिरवून झाकण लावून 1-2 मिनटं थोडीशी वाफ काढून घ्यायची. हे बघा असं असं आता झाकण लावून 2 मिनिट वाफ काढून घेते. चला आता 2 मिनिट झाले, आपण झाकण काढून बघितलंय. हे आता वांगे टाकून घेऊया लगेच. बघा असं वांगे टाकायचं, 3 वांगे आणि 2 बटाटे, मस्त भाजी होते 3 माणसासाठी. आता ह्याला अजून झाकण लावून ठेवूया 1-2 मिनिट. आता 2 मिनिट झाले, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर चांगलं ह्याला परतून घेऊया अजून. हे बघा असं परतून घ्यायचं ह्याला मस्त व्यवस्थित. दोन्ही पण चांगले शिजतात परतलं ना असं. ह्याच्यामध्ये कसं धना जिरा पावडर टाकायची गरज नाही. हे बघा एक अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकते. अजून थोडं परतून घेऊया ह्याला. मी एक अर्धा ग्लास पाणी टाकते. त्याला झाकण लावून आपण शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाकण लावून शिजवून घेऊ. चला आता आपलं झाकण काढून बघूया शिजले का. हे बघा कसं मस्त शिजतंय, रटरट चांगलं शिजतंय. कसं आहे हे वांग बटाटा जास्ती शिजवायचं नाही. लग्नात म्हणा, कार्यक्रमात म्हणा, कुठं पण म्हणा, असं देवाधर्मामध्ये हे असे आचार्याने बनवतं ना, ते वांग असं बटाटा थोडंसं जाडसरच राहतं, त्याच्यामुळं ना ह्याला जास्ती शिजवायचं नाही, नरम करायचं नाही. नरम केल्यावर गिचका होतं, खायला एकच नंबर लागतं भारी असं. आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया थोडंसं. तुमच्याकडे तिळाचं कूट बीट असलं तर तुम्ही टाकून घेऊ शकता, ते पण चांगलं लागतं खायला. कसं आता उन्हाळ्याचं गरमीच दिस आहे ना, म्हणून मी तिळाचं कूट नाही टाकत, तुम्ही टाकून घेतला तरी चालतंय. हे बघा आपली भाजी आता एकच नंबर झाली आहे. एक थोडं झाकण लावून घेते. हे बघा आता झालंय आपली भाजी, मस्त शिजलंय वांगा बटाटा एकच नंबर. हे बघा बघू शकता चांगलं मस्त तुटतंय. चला आता मी गॅस बंद करून घेते.